नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपली पीक पाहणी केली की नाही हे तपासण्यासाठी आता सरकारने महाभूमी या वेबसाईटवर आता नवीन ऑप्शन तयार करून दिलेला आहे, ज्याप्रमाणे आपण पीक पाहणी पाहू शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गुगल क्रोमवर आपली चावडी हे सर्च करायचं आहे. मग आपण इथे आपली चावडी टाकून क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतरने महाभूमीची आपल्याला वेबसाईट दिसेल. एक त्याच्यावर आपण काय करायचं आहे, महाभूमीवर क्लिक करायचं आहे. महाभूमी या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर ना आपण आपली चावडी या पेजवर येतो. ह्या पेजवर आल्यानंतर ना आपण काय काय पाहू शकतो, जसे की सातबारा झाले, मालमत्ता पत्रक झाले, मोजणी झाले. तर आता आपल्याला याच्यामध्ये पीक पाणी पाहायचे असेल तर आपण काय करणार आहे, सर्वात शेवटी आपल्याला पीक पाणीचं ऑप्शन आहे, आपण याच्यावर क्लिक करायचं. पीक पाणीचं ऑप्शन आल्यानंतरने तुम्हाला इथे त्या बेसिक डिटेल्स टाकायच्या राहतात, जसे की जिल्हा, तालुका, गाव, खाते नंबर, हे आता आपण टाकून घेऊया. या सर्व गोष्टी टाकल्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी आपल्याला कॅप्चर टाकायचा राहतो. आपण कॅप्चर टाकून घेऊ. आता साईडला क्लिक करायचे आणि आपली चावडी पहा याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर नाही ते आपल्याला पीक पाणी बघता येईल, जसे की आपलं त्याच्या खाते नंबर असेल, गट नंबर असेल, हंगाम असेल, कोणतं पीक लावलेलं ते असेल, परत जलसिंचित क्षेत्र किती आहे, अजलसिंचित क्षेत्र किती आहे, हे आपण हे सर्व इथं माहिती पाहू शकतो. अशीच आपल्याला नवनवीन माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.